मी ॲडव्होकेट विक्रम उत्तम कसबे, मी ॲडव्होकेट विक्रम उत्तम कसबे, संयुक्त विकास आघाडी सोलापूर महानगरपालिका 2000 सार्वत्रिक निवडणूक 2026साठी संयुक्त विकास आघाडी ही सोलापूर शहरातील 9 विविध पक्षांच्या वतीनं स्थापन केलेली आघाडी होती आणि या आघाडीच्या वतीनं आम्ही जवळपास 15 उमेदवार उभं केले होते वेगवेगळ्या प्रभागामध्ये. त्यामध्ये मी स्वतः प्रभाग क्रमांक 16 अमधून आणि डमधून माझे सहकारी मित्र असे प्रभाग 16मध्ये होतो. प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 15 अशा एकंदरीत प्रभाग क्रमांक 3 ड अशा एकूण 15 जागा आम्ही संयुक्त विकास आघाडीच्या वतीनं लढविल्या. अतिशय उत्तम प्रतिसाद होता जनतेचा आम्हाला आणि या प्रतिसादाचं रूपांतर मतामध्येही आम्हाला पाहावयास मिळालं. या एकंदरीत राजकीय पटलावर महानगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. ही कोणत्या पक्षाच्या किंवा ह्याच्या विचारधारेवर न चालता प्रत्यक्ष काम करणारा कार्यकर्ता हा विचारात घेतला जातो. परंतु या निवडणुकीमध्ये असे चित्र पाहायला मिळाले की येथे कार्यकर्त्याची निवडणूक नसून ही पक्षांची चढाओढ लागलेली होती आणि या पक्षांच्या चढाओढीमध्ये धडदांडगे उमेदवार हे आपल्या परीनं, भांडवलदार उमेदवार हे आपल्या परीनं मैदानात उतरले आणि या मतदार राजाला वेगवेगळ्या आमिषांना बळी पाडलं. इवन दो सत्ताधारी पार्ट्यांनी तर अगदी सरकारी ह्याच्यातून, खजिन्यातून, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून यांना आमिषाला बळी पाडलं. या निवडणुकीच्या दरम्यान 2 वेळेस लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले. असं या वेगवेगळ्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांनी मतदाराला आमिषाला बळी पाडलेला आहे. ही अतिशय लोकशाहीला घातक घटना आहे. अशा घटना घडणं म्हणजे लोकशाहीवर हल्ला केल्यासारखं आहे. अशा घटना घडल्या आणि भांडवलदार उमेदवार हे या रिंगणात आपलं वर्चस्व सिद्ध करू शकले. परंतु जी निवडणूक कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य कार्यकर्त्याची असते, जेथे काम करणारा जो रोजच्या आपल्या अडचणीमध्ये, समस्यामध्ये, घरगुती प्रापंचिक अडचणीमध्ये सुद्धा जो आपल्यासोबत असतो, अशा कार्यकर्त्याला इथे भांडवलदारांपुढे तो आपला प्रभाव पाडू शकला नाही आणि या भांडवलदारांनी आपला पैशाच्या जीवावर आणि भांडवलाच्या जीवावर सामान्य मतदारांना, आमिषांना बळी पाडलेलं आहे. आणि त्याचंच चित्र आज आपण बहुसंख्य ठिकाणी एकच पक्ष या भांडवलाच्या जोरावर निवडून आल्याचं चित्र आपण पाहतो. आज इथं विरोधक संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. विरोधक संपणं म्हणजे लोकशाहीला सर्वात मोठा धोका आहे, कारण विरोधक आहेत म्हणून वास्तवाची जाण करून देणारं कुणीतरी असतं आणि ते वास्तवाची जाण करणारा हा विरोधक असतो. लोकशाहीमध्ये आपल्या संविधानानं जे विरोध, सत्ताधारी आणि विरोधक असे दोन जे हे केलेले आहेत, द्विपक्ष पद्धती किंवा हे न करता आपण सत्ताधारी आणि विरोधक असे सभागृहामध्ये दोन हे केलेले आहे, जेणेकरून सत्ताधारी जरी काही निर्णय घेण्यामध्ये त्यांच्याकडून चूक झाली किंवा अनावधानाने घाई गडबडीमध्ये झाली तर त्यांना वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी विरोधक हे काम करतात आणि या विरोधकांना संपवण्याचं काम आज या निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे.
पुढील भूमिका काय असणार आहे तुमची?
आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये सत्ताधाऱ्यांनी भांडवलाच्या जोरावर जी सत्ता प्रस्थापित केलेली आहे, त्या सत्तेला या वास्तव चित्राचं आम्ही जनतेच्या जनआंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून वास्तव परिस्थिती त्यांच्या पुढे आणू की जेणेकरून हे लोक पुढच्या वेळेस विचार केले पाहिजे की निवडून येणं आपण भांडवलाच्यावर सोपं आहे, पण सर्वसामान्य नागरिकासाठी काम करणं खूप जिकिरीचं आणि त्यांच्यामध्ये मिसळल्याशिवाय आणि त्यांच्या जाणीवा आपल्या असल्याशिवाय आपण करू शकत नाही. तर आम्ही ही जाण करून देण्याचं काम या जन आंदोलनातून आम्ही करणार आहोत.
जनतेला न्याय मिळवून देणार पुढे?
जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव जनतेच्या सोबत आहोत आणि इथून पुढील कालावधीमध्ये संयुक्त विकास आघाडीच्या वतीनं आम्ही जनतेच्या प्रश्नासाठी नेहमीच तत्पर राहू. या महानगरपालिकेवर आमचे या जरी विरोधक आज यांनी संपवलेले असले तरी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आमचा विरोध दर्शवू आणि यांना वास्तवाची जाण करून देऊ.